ए सावित्री, कुठं आहेस?
काय हो, काय झालं आहे?
अगं, काय करते?
घरातली छोटी मोठी कामं तर असणारच की. पीठ संपलं आहे म्हणून धान्य निवडत आहे.
रोजची तुझी घरची कामं. हे धर, आजच्यापासून तू अभ्यास करायचा.
नाही नाही, मी साधी गावातली, मी गावंढळ, माझ्या नाही होणार ते, फारच अवघड आहे.
काय नाही, प्रयत्न कर तरी, मी आहे ना शिकवायला.
अहो नाही, फार अवघड आहे हे.
अगं, तू काळजी करू नको, मी शिकवतो ना तुला.
बर, ठीक आहे.
तेच तू ही एक काना त्याला अर्धी वाटी म्हणजेच व. व म्हण.
व, व.
एक काना त्याला एक वाटी, दुसरीकडून वाटी म्हणजे क.
क.
हा, असं वाच.
ठीक आहे. अ, आ, इ, ई, उ, ऐ. माझी झाला अभ्यास, मी बाकीची कामं करून घेते.
हो, कर.
बाई, एकदाची झाली कामं, आता मी अभ्यासाचं करून घेते.
हे धर, कर.
अहो, हे काय आहे?
अगं, तुला कालच सांगितले, क.
ठीक आहे. परत एकदा सांगा हो.
क.
बाई, क आणि अ तला मला तर फरकच कळत नाही. फारच अवघड आहे, माझ्या ते लवकर होणारच नाही.
अगं, होईल हळूहळू. सावित्री, अगं, माझ्या मनात एक विचार आहे.
तो कोणता बर?
अगं, तू एकटी शिकून काय करणार? दुसऱ्याही मुली शिकल्या पाहिजेत ना.
हो, हा तर खूपच छान विचार आहे.
अगं, मग जा ना, दुसऱ्याही बायकांना सांग मुली पाठवायला, तू शिकव ना.
ठीक आहे, पण त्या ऐकतील माझं?
अगं, ऐकतील.
मी प्रयत्न करते.
हो, कर.
सुमन, ताराबाई.
काय ग? कोण ग तू?
म्या
त्या माईक जवळ या.
बघू तर कोण आले.
कोण ग तू? म्या वरच्या आळीतली हाय, ज्योतिरावांची बायको
हा हा, वरच्या आळीतली होय. काय काम काढलं तिकडं?
अहो, तुमच्या मुलीला माझ्याकडे शिकण्यासाठी पाठवताय काय?
नाही नाही, आम्हाला आमच्या मुलींना शिकवायचं नाही, त्यांना संसार थाटायचं शिकवायचंय.
ताराबाई, तुमचं काय मत आहे?
नाही ग बाई, माझी पोरं फक्त चूल आणि मूल एवढं सांभाळतील. तू इथनं जा बघू.
मंगलाबाई, तुम्ही काय म्हणत आहे?
नाही नाही, मी नाही पाठवणार बाई, तू जा इथून, काय तर उगाच घेऊन येते.
बर बर. यमुना काकी, ओ यमुना काकी.
आले आले, कोण आलंय?
मी वरच्या आळीतली आहे, ज्योतिरावांची बायको सावित्री.
हो का? काय काम काढलं तिकडे?
अहो, तुमच्या मुलीला माझ्याकडे शिकण्यासाठी पाठवताय काय?
अगं होय, माझं पण लय मोठं सपन हाय पोरीसनी शिकवायचं, पण पण त्यांच्या बाला तर विचारायच पाहिजे ना.
होय होय, ते देखील बरोबर आहे.
विचारून बघते मी.
चालते चालते. गंगाबाई, ओ गंगाबाई.
आले आले. कोण ग तू?
अहो, म्या वरच्या आळीतली आहे, ज्योतिरावांची बायको सावित्री.
वरच्या गल्लीतली, बोल, काय काम काढलं?
अहो, तुमच्या मुलीला माझ्याकडे शिकण्यासाठी पाठवताय काय?
बर, त्यांच्या बाला विचारून पाठवते.
बर बर, म्या उद्या यायची आहे, पाठवून द्या. कुसुमताई, हो कुसुमताई.
कोण ग तू? कुठून आली? कोण ग तू? मी नाही ओळखलं तुला.
अहो, म्या वरच्या आळीतली आहे, ज्योतिरावांची बायको सावित्री.
होय, बर, काय काम काढलं?
अहो, म्या तुमच्या मुलीला म्या इकडं आल्या कारण की तुमची मुलगी माझ्याकडे शिकण्यासाठी पाठवताय काय?
हो हो, पाठवते मी.
बर बर, म्या उद्या यायची आहे, तुम्ही पाठवून द्या.
बर.
अहो अहो.
काय ग?
अहो, गल्लीतल्या काही तरच बाया तयार झाल्या, बाकी कोणच नाही म्हटलं, सर्वजण नाही म्हणले मला.
अगं, जेवढ्या हो म्हणल्या त्यांना तर शिकव, त्याही हो म्हणतील.
अहो, काही तर बाया मला काही देखील बोलायला लागल्या, माझं ते डोकंच दुखायला लागलं.
अगं असू दे.
बर बर, मी बाकीची कामं करून घेते, तवर तुम्ही तुमचं चालू दे.
माझी समधी कामं झालेली आहेत ती. अशा प्रकारे सावित्रीबाईंनी मुलींच्या शिक्षकां मुली स्वतः शिकल्या त्यांच्या नवऱ्याकडून व त्या दुसऱ्याही मुलींना शिकवण्यासाठी बाहेर पडल्या. काही काही स्त्रियांनी त्यांना होकार दिला तर काही नकार दिला. आता त्या पुढे मुलींना शिकवणार आहेत. त्या कशा करतात, काय करतात हे आपण बघणार आहोत. माझी सर्व समधी कामं झालेली आहेत ती. मी मुलींना घेऊन येते.
लवकर जा.
बर बर. यमुनाताई, हो यमुनाताई.
आले आले. कोण ग बाई तू?
अहो, मी काल आली नव्हती होय तुमच्या घरी? सावित्री आहे.
हा, आला आला ध्यानात.
हा, मुलींना पाठवायचं काय झालं?
हो, पाठवते, पण तू कुठं शिकवणार हाय?
अहो, वडाच्या झाडाखाली शिकवायची आहे म्या.
हा, पाठवते मी.
ठीक आहे. गंगाबाई.
कोण ग तू?
अहो, म्या काल सावित्री आली नव्हती?
हा, बोल.
तुमच्या मुलीला पाठवायचं काय झालं?
घेऊन जा तिला.
बर बर. कुसुमताई.
कोण ग तू?
अहो, मी काल आली नव्हती सावित्री?
हा, ती सावित्री व्हय. कशाला आली?
मुलीला घेऊन जायचंय ना? हा. छाया, माया, रुक्मिणी, सखू, या लवकर ग. ह्या मुलींना शिस्त लावणं फारच कठीण आहे. हो का? कुणी देखील मस्ती करू नका, नीट लक्ष द्या, ठीक आहे ना? एक काठी त्याला अर्धी वाटी, दुसरी कडून वाटी म्हणजे काय ग?
बाई, माझ्या पोटात दुखत आहे, मी घरे घरे जाते.
नाही नाही नाही, उगा भलतीच कारण सांगू नको, जा जागेवर बस.
नाही, मला आईनं बोलवलेलं आहे, मी घरला जाणार आहे.
नाही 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 नाही, जागेवर बस, चल बस जागेवर. नीट लक्ष द्या, उगेच भलती कारण सांगू नका मला. अर्धी वाटी.
बाई, मी घरी जाऊ?
कशाला? काय काम आहे तुझं?
मी नाही जाते की.
नाही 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 नाही, उगा भलती कारण देऊ नको, बस जागेवर. मुलींनो, आता तुमची शाळा सुटली आहे, चला मी तुम्हाला सोडते घरी.
ती बघ, ती आली. चल, तिला धडा शिकूया.
काय गे, कुठं घेऊन जातेस रोज मुलींना शिकवायला? तुला माहित नाही, आजकालच्या काळात कोण घेऊन जातं का मुलींना बाहेर शिकवायला?
काय गे, नुसतेच का बरं इकडे फिरते, तिकडे फिरते?
अख्ख्या मुलकात कुठं मुलींना शिकवलेलं पाहिलंय तर का? काय काम काढलंय नवीनच? घरी जाऊन स्वतःची कामं करायला सोडून मुलींना शिकवत बसल्यास होय ग?
चल इथनं निघ जा.
ऐक देवा, किती दगड हाणतात. अहो, मी म्हटलेली ना तुम्हाला, मला कोण शिकवू नाही देणार. मला खूप सारी दगड हाणली मुली बायाने सर्व.
अगं, मग काय झालं? चांगल्या कामाला मांजर आडवे येतं म्हणतात. मांजर नाही, माणसं आडवी येतात. असू दे, एक ना एक दिवस तीही तुला चांगलं म्हणतील.
ठीक आहे, मी प्रयत्न करते.
हो.
अशा प्रकारे सावित्रीबाईंना शिकवण्यापासून ज्योतिरावांनी त्यांना आधार दिला, त्यामुळे त्या पुढे जायला लागल्या. आता इथून पुढे ते शाळा खोलणार आहेत. त्या कशा खोलतात ते आपण बघूया. अहो.
काय ग?
माझ्या मनात एक विचार आहे.
काय?
अहो, आपण आपल्या पुण्यात एक शाळा खोलूया का हो?
खोलूया ना, चांगलाच विचार आहे.
मुलींसाठी ही शाळा फारच गरजेची असणार.
हो हो, खोलूया की. जा, सांग जा सगळ्यांना.
यमुनाताई, गंगाताई आणि कुसुमताई, तुमच्या मुली तुम्ही माझ्याकडे शिकवण्यासाठी मुली पाठवल्या, त्याच्याबद्दल खरंच धन्यवाद.